मित्रांनो नमस्कार. मी भाषण प्रशिक्षक, लेखक आणि वक्ता Sachin Waykule. भाषणावेळी निर्माण होणारी मनातील घाबरगुंडी कशी घालवाल या संबंधी मी हा व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर एक तास आधी किंवा अर्धा तास आधी आपल्याला भाषण करण्यासाठी विनंती केली जाते. अशा वेळेला आपण नेमकं भाषण काय करायचं हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. पण त्याच्यासाठी मी एक चार महत्वाचे प्रश्न आहेत की जे प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडेच आहेत. आणि तिथं सभागृहात गेल्यानंतर हे चार प्रश्न तुम्ही तुम्हाला स्वतःला विचारायचे आणि त्या प्रश्नांची उत्तरं त्याच सभागृहामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच तुमचं भाषण असेल. ज्यावेळेला तुम्ही भाषणाला उभा राहाल, तुम्ही भाषणाला जाण्यासाठी काही तयारी पूर्वतयारी थोडी 10-15 मिनिट आधी कराल, तर त्यावेळेला तुम्हाला जे चार प्रश्न विचारायचे आहेत त्याच्यातला जो पहिला प्रश्न आहे तो पहिला प्रश्न आहे की या कार्यक्रमाचं आयोजक कोण आहे. दुसरा जो प्रश्न आहे की कोणत्या कारणासाठी हा कार्यक्रम आयोजित केलाय. तिसरा जो प्रश्न आहे की या कार्यक्रमासाठी कोणकोणते मान्यवर उपस्थित आहेत. आणि जो चौथा प्रश्न आहे की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम समाजमनावर कोणता परिणाम घडवून आणणार आहे. आता हे जे चार प्रश्न आहेत हे चार प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचे आणि या चारही प्रश्नांची उत्तरं सभागृहातच तुम्हाला पाहायला मिळतील. या कार्यक्रमाचा आयोजक कोण आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बघायचं असेल तर त्या कार्यक्रमाच्या मुख्य व्यासपीठाच्या पाठीमागं जो एक मोठा फलक लावलेला असतो त्या फलकावर सर्वात खाली आयोजक असं लिहिलेलं असतं आणि त्याच्यासमोर आयोजकाचं नाव, संस्थेचं नाव, व्यक्तीचं नाव लिहिलेलं असतं. त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे की कोणत्या कारणासाठी हा कार्यक्रम आयोजित केलाय तर त्या फलकाच्या त्या बोर्डाच्या अगदी वर सुरुवातीलाच उल्लेख केलेला असतो की या या कारणांसाठी, या या घटकांसाठी हा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलंय. आणि तिसरा जो प्रश्न आहे की या कार्यक्रमासाठी कोणकोणते मान्यवर उपस्थित आहेत तर या प्रश्नाचं उत्तर त्याच फलकावर व्यासपीठावरच्या पाठीमागं लावलेल्या फलकावर मध्यभागी असेल की या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, नगराध्यक्ष असतील, तहसीलदार असतील, या सगळ्यांची नावं या फलकावर त्या बाजूला मध्यभागी लिहिलेली असतात. आणि जो चौथा प्रश्न आहे या चौथ्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुमच्या मनाचं आहे, ते तुम्हाला तिथल्या निरीक्षणावरून त्या कार्यक्रमाच्या एकूण भूमिकेवरून तुम्हाला ते तयार करायचं आहे. आणि मग शेवटी तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम समाजासाठी किती महत्वाचा आहे, समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी या कार्यक्रमाची उपयुक्तता किती महत्वाची आहे. किंवा एखादा महिलांसाठी कार्यक्रम असेल तर तो महिला बळकटीकरणासाठी कार्यक्रम काय नेमका संदेश देणार आहे, किंवा एखादा वंचित घटकासाठी कार्यक्रम असेल तर त्या वंचित घटकासाठी या कार्यक्रमाने नेमका काय संदेश दिलाय. म्हणजे जो चौथा प्रश्न आहे त्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुमच्याकडे आहे, ते तुम्ही तिथल्या परिस्थितीचं अवलोकन करून निरीक्षण करून ते सांगायचंय. आणि हे चार प्रश्न जे आहेत ना या चार प्रश्नांची क्रमाक्रमाने उत्तरं जर तुम्ही स्वतःमध्ये एखाद्या पानावर लिहून काढली किंवा स्वतःच्याच मनामध्ये ती उत्तरं शोधली तर तुमचं भाषण आपोआप तयार होईल.
भाषणाच्या बाबतीमध्ये भाषणाचे प्रकार असतील, त्याचबरोबर आयत्या वेळेचं भाषण करायचं त्याच्यासाठीचे काही सूत्र असतील, भाषणासाठी वाचन काय करायचंय या गोष्टी असतील, तर या सगळ्या बाबतीमध्ये मी टप्प्याटप्प्यानं या Sachin Waykule नावाच्या या माझ्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नवनवीन माहिती आणि त्याची सूत्र मी सांगत राहणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघत राहा आणि या संदर्भामध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्हाला या संदर्भातली काही पुस्तकं हवी असतील, जी मी स्वतः लिहिलेली पुस्तकं आहेत ती पुस्तकं तुम्हाला उपटी माझा खाली नंबर दिलेला आहे, जे नंबर तुम्हाला पुस्तकं हवी असतील तर ती पुस्तकं सुद्धा तुम्हाला मिळतील. धन्यवाद.